आज संपूर्ण देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करत आहे. यंदाच्या वर्षी त्याची सुरुवात ही शनिवार दिनांक तेरा ऑगस्ट पासून करण्यात आली. विविध शासकीय कार्यालयात दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. सिन्नर तहसील कार्यालयाच्या वतीने देखील स्वराज्य महोत्सवाची विविध उपक्रमांनी सुरुवात करण्यात आली. येथील उपक्रमाची सुरुवात ही ध्वजारोहणाने करण्यात आली. देशभरात सर्वत्र स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष विविध उपक्रमांनी साजरा होत आहे. घर घर तिरंगा हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत सर्व नागरिकांनी आपल्या घरावर राष्ट्रध्वज फडकविला आहे. विविध शासकीय कार्यालय जणू दिवाळी सण साजरा करत आहे. सिन्नर तहसील कार्यालयात देखील उपक्रमांची सुरुवात निफाड येथील उपविभागीय अधिकारी अर्चना पठारे व तहसीलदार राहुल कोताडे यांच्या प्रमुख उपस्थितीत एन सी सीच्या एका विद्यार्थिनीकडून ध्वजारोहण करून करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत सादर झाले. त्यानंतर गुरुवर्य मामासाहेब दांडेकर कला, भगवंतराव वाजे वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी तहसील कार्यालय ते श्री गोंदेश्वर मंदिरापर्यंत हेरिटेज वॉकचे आयोजन केले होते. त्यानंतर परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण रक्षण प्रतिज्ञा घेण्यात आली. सदरील उपक्रमास निफाड येथील उपविभागीय अधिकारी अर्चना पठारे, सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे, निवासी नायब तहसीलदार सागर मुंदडा, प्राचार्य डॉक्टर पी व्ही रसाळ आदींसह सिन्नर तहसील कार्यालय कर्मचारी, सिन्नर महाविद्यालयातील शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, अधिकारी व सिन्नरकर उपस्थित होते. एस न्यूजसाठी रोहन भावसार.
मी या देशाचा नागरिक या नात्याने सामंजस्यपणे मी स्वतःचे व देशाचे हित साधेन. कोणतीही कृती करण्यापूर्वी मी विचार व चिंतन करीन. अवतीभोवती घडणाऱ्या घटनांचे अवलोकन करून माझ्या मानसिक, शारीरिक, सामाजिक व मानसशास्त्रीय पसरवून जागतिक ना.
अ, स्वातंत्र्याला आज पंच्याहत्तर स्वातंत्र्याच्या वर्षानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम उपविभागात राबवले जात आहेत. सिन्नर तालुक्यामध्ये आज गोंदेश्वर मंदिरापर्यंत हेरिटेज वॉकचं आयोजन करण्यात आलं होतं. तर या हेरिटेज वॉकमध्ये जवळजवळ चारशे लाभार्थी सहभागी होते. त्याचे N C C, N S S, तहसीलचे, पंचायत समितीचे वेगवेगळे अधिकारी कर्मचारी या हेरिटेज वॉकमध्ये सहभागी होते. आपण जर बघितलं तर आजपासून तीन दिवस तेरा, चौदा आणि पंधरा हर घर तिरंगा हा अभियानाला सुरुवात झालेली आहे. त्या पार्श्वभूमीवर तहसील कार्यालय सिन्नर यांनी तीस हजार झेंड्यांचं वाटप केलेलं आहे.
त्या माध्यमातून आता तालुक्यामध्ये आजपासून घरांवर तिरंगे फडकणार आहेत. त्याचप्रमाणे नऊ ऑगस्ट ते सतरा ऑगस्टपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त तालुक्यामध्ये होत आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या रॅली आहेत, पथनाट्य आहेत, स्पर्धा आहेत, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन शाळा, त्याच्यानंतर मोठे मोठे शासकीय कार्यालय, वेगवेगळ्या शासकीय निमशासकीय विभागांमार्फत होत आहे. तर सगळ्यांना या निमित्ताने आजपासून जो हर घर तिरंगा अभियान जो राबवलं जात आहे त्यास त्यासाठी सगळ्यांना पुन्हा एकदा आव्हान आहे की सगळ्यांनी आपल्या घरावर तीन दिवस हा आपला राष्ट्रध्वज आहे तो सन्मानाने फडकवावा, जेणेकरून आपलं जे देशाप्रती प्रतिनिधित्व जे देशाचं आहे ते आपल्याला करता येईल. धन्यवाद.